जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय कोंडराम बाबा सद्गुरु.
जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय बड़े बाबा सद्गुरु.
जय जय बडे बाबा सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
बोले सद्गुरुदेव भगवान की जय. हरिभक्त परायण कोंडराम बाबा बडे महाराज सेवा आश्रम इंचगिरी संप्रदाय सेवा संस्थान श्री क्षेत्र जामगाव मठ पारनेर तालुका जिल्हा अहिल्यानगर आणि या ठिकाणी आयोजित सद्गुरू गुरुलिंगम जंगम महाराज पुण्यतिथी सप्ताह दोन हजार पंचवीस वर्ष छत्तीसवे आणि या निमित्ताने सुंदर असा सप्ताह या ठिकाणी आयोजित नियोजित केला गेला. आणि या सर्व सप्त्याचं नियोजन ज्यांनी अतिशय सुंदर प्रकारे महाराजांनी केलं, पूजनीय दत्तात्रय बडी महाराज. गेल्या वर्षी या कार्यक्रमासाठी येणं झालं होतं. यावर्षी बाबांचा फोन झाला, निमंत्रण पत्रिका झाली की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थिती लावा. मागच्या वर्षी साईडला सुंदर असा मंडप केलेला होता आणि त्या मंडपामध्ये सुंदर कार्यक्रम पार पडला. परंतु ह्या वर्षी ज्या वेळेस कमानीतून आत आलो आणि असा भव्य दिव्य स्वरूपाचा सभा मंडप बाबांच्या समोर बघितला, अतिशय आनंद वाटला. आणि मोठी बाबांची धावपळ असते, बाबांचं कार्य पुढं चालावं, बाबांचं नामकार्य पुढं चालावं आणि हे नामकार्य करीत असताना या भाविकांसाठी, या सर्व साधकांसाठी सुंदर असा सभामंडप या ठिकाणी बाबांनी उभा केला.
बाबांचं कार्य आहे नामसाधना, योग साधना. जरी आपल्याला अतिशय अवघडात पडायचं नाही, परंतु संतांनी आपल्याला अतिशय सोपं करून सांगितलं. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा करा त्याची. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला या संत परंपरेने, साधू महात्मांनी, योगी लोकांनी आपल्याला देव स्वरूपाने येऊन, संत स्वरूपाने, सद्गुरू स्वरूपाने येऊन या भूतलावर आपल्याला असा भक्ती मार्ग दिला. आणि हाच भक्ती मार्ग आपल्याला प्रत्येकालाच अतिशय सुंदर पद्धतीने या मठावरती, या संस्थानावरती बाबांच्या या नियोजनामध्ये आपल्याला आनंद घेता येतो. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरही या ठिकाणी दुरून दुरून संत महापुरुष उपस्थित आहेत. आमच्यासोबत पूजनीय परमपूजनीय गोपालगिरी बाबा हेही आम्ही सोबतच असतो. आणि यावेळेसही बाबांना निमंत्रण झालं की आपल्याला कार्यक्रम जायचा आहे. बाबांचा फोन झाला की बाबांचा पुण्य आपला वार्षिक सप्ताह, वार्षिक कार्यक्रम सर्व आपल्या या भक्तजनांच्या माध्यमातून सुरू होत आहे. आणि या एक दिवसाच्या शेवटच्या दिवसाच्या सेवेला, या कीर्तन सेवेला आम्ही या ठिकाणी उपस्थिती लावली. बडे बाबांची कृपा आहे, सद्गुरू गुरुमाऊलींची कृपा आहे आणि हीच कृपा आपल्या सर्वांवरती नेहमी या बडे बाबांची असो अशी ज्ञानोबारायांच्या चरणी, बडे बाबांच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. आणि एक सुंदर असं भजन पुनश्च एकदा सद्गुरुदेवांच्या नावाने. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय कोंडराम बाबा सद्गुरु,
जय जय गुरु महाराज सद्गुरु,
जय जय बडे बाबा सद्गुरु,
जय जय बडे बाबा सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
बोलिए सद्गुरुदेव भगवान की.
जय.